जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पावसाने अतिवृष्टीने शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश हे देण्यात आले होते. आणि तेवीस सप्टेंबर रोजी म्हणजे आज तेवीस सप्टेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आलेला आहे. दोनशे सदोतीस कोटीचा निधी या बारा जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, हे बारा जिल्हे कोणते असणार आहे, त्यामध्ये शेतकरी संख्या किती असणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी कोणत्या जिल्ह्यासाठी किती आलेला आहे, हेक्टरी अनुदान वाटप किती केलं जाणार आहे, याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान रक्कम कधी वाटप केली जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एखादी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. जुलै ऑगस्ट महिन्यात अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, सॉरी अवकाळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आणि तेवीस सप्टेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण आज जी आर करण्यात आलेला आहे. दोनशे सदतीस कोटीचा निधी या बारा बारा जिल्ह्यासाठी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सुरुवातीचा जिल्हा आहे जो आहे तो गडचिरोली जिल्हा आहे. यामध्ये एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानावरचे आढावा हे घेण्यात आला होता. तर त्या शेतकऱ्यांसाठी सत्तावन्न कोटी एकोणऐंशी लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे, मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात जुलै महिन्यात जवळपास शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. जवळपास चाळीस हजार सहाशे ते सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यामध्ये शेतकऱ्यांची nuksan bharpai ही मंजूर करण्यात आलेली आहे. जवळपास सदोतीस कोटी एक्क्याण्णव लाख अठ्याहत्तर हजाराची मदत या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, वर्धा जिल्ह्यासाठी. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यात जुलै आणि जून आणि जुलै महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये शहाऐंशी हजार तीनशे पन्नास शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख बावीस हजाराची मदत या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी जवळपास पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या जिल्ह्यासाठी जवळपास बा अठरा कोटी छत अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी म्हणजे ऑगस्ट महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. चार कोटी अठ्ठ्याऐंशी हजाराची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यात जुलै महिन्यात अतिवृष्टी झाली होती. यामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अठरा सॉरी अकरा कोटी तेरा लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात जून आणि जुलै महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये जवळपास शेतकऱ्यांची संख्या आहे जी जी आहे ती सातशे पस्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं.
आणि या जिल्ह्यासाठी एकावन्न लाख पंचावन्न हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यात जवळपास दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. बारा कोटी नव्वद लाख सतरा हजाराची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे, मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अमरा यवतमाळ जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, म्हणजे जून आणि जुलै महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस झाला होता. जवळपास पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बारा सॉरी पाच कोटी सत्या सत्तेचाळीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जून आणि जुलै महिन्यात दोन हजार चोवीसला शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जवळपास दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तेरा कोटी अठ्ठावन्न लाख सहासष्ट हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, म्हणजे जून आणि जुलै महिन्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी जवळपास सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. बहात्तर लाख पंचावन्न हजाराची मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दोनशे सदोतीस कोटीचा निधी या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता लवकरच वाटप केला जाणार आहे. तेरा हजार सहाशे रुपये अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलं जाणार आहे, जमा केले जाणार आहे. डीबीटी अंतर्गत या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान हे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत इतर जिल्ह्याचे सुद्धा आपण नेहमीच अपडेट घेत राहू. काल सुद्धा मी एक नवीन अपडेट घेतलं होतं आणि नवीन नवीन अपडेट घेण्याकरता आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर जय शिवराय मित्रांनो.